T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. हडपसर हांडेवाडी रस्त्यावर न्हावले वस्ती येथे रस्त्याच्या अगदी कडेला असणाऱ्या विहिरीमुळे हांडेवाडी रस्त्यावर प्रचंड वाहतूक कोंडी होत असल्याचं दिसून येत आहे. सदर विहीर ही स्थानिक शेतकरी यांची असून हडपसर हांडेवाडी रस्ता आता मोठा बनविण्यात आला असून सदर विहीर अगदी रस्त्याच्या कडेलाच आली असून सदर विहिरीला कोणतेही संरक्षक कठडे देखील नसल्याने ही विहीर आता अतिशय धोकादायक झाली आहे. काल परवा झालेल्या पावसात या विहिरीजवळ रस्त्यावर प्रचंड पाणी साठले असून रस्त्यावरून जाणे येणे देखील मुश्किल झालंय. रस्त्यावर प्रचंड पाणी साचलेले असल्याने नागरिकांनी जर विहिरीच्या बाजूने जाण्याचा प्रयत्न केला तर संरक्षक कठडे नसल्याने विहिरीत पडून अपघात देखील होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आज देखील या रस्त्यावर दिवसभर प्रचंड वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळत होती. सामाजिक कार्यकर्त्या दीपालीताई कवडे यांनी वाहतूक शाखेच्या पोलिसांना बोलावून वाहतूक कोंडी सुरळीत करण्याचा प्रयत्न केला, परंतु वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणावर होत असल्याने खूप वेळ वाहतूक कोंडी तशीच पाहायला मिळत होती. वाहतूक पोलीस आणि स्थानिक ग्रामस्थांनी प्रयत्न करत वाहतूक कोंडी सुरळीत करण्याचा प्रयत्न केला, परंतु सदर रस्त्यावर आलेल्या धोकादायक विहिरीमुळे नेहमीच वाहतूक कोंडी होताना दिसून येते. त्यामुळे पुणे महानगरपालिका प्रशासनाने स्थानिक शेतकरी यांच्याबरोबर त्या विहिरी संदर्भात योग्य ती चर्चा करून तोडगा काढावा अशी मागणी या परिसरातील नागरिकांनी केली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.